आवाज मराठी ट्वेंटी फोर मिरज ते बीकानेर एक्सप्रेसचा शुभारंभ युवा नेते सुशांत सुरेश भाऊ खाडे युवा नेते प्रभाकर संजय काका पाटील आणि ए सिंग यांनी रेल्वेला दाखवला हिरवा झेंडा मध्य रेल्वेकडून चालवण्यात येणारी पुणे ते, ते बीकानेर एक्सप्रेस गाडी क्रमांक वीस सत्तेचाळीस सहा एक्सप्रेस आजपासून सुरू करण्यात आली युवा नेते सुशांत सुरेश भाऊ खाडे युवा नेते प्रभाकर संजय काका पाटील ए डी आर एम ब्रिजेश कुमार सिंग आणि मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य श्री सुकुमार पाटील यांनी या एक्सप्रेस गाडीला हिरवा झेंडा दाखवला मिरज रेल्वे जंक्शनमधून बिकानेरसाठी रवाना झाली मिरज ते बिकानेर अशी प्रत्येक मंगळवारी ही गाडी मिरजपासून सुरू करण्यात आली मिरज बिकानेर रेल्वे एक्सप्रेस सुरू करण्यासाठी माजी खासदार श्री संजय काका पाटील सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष श्री मकरंद देशपांडे आणि मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य श्री सुकुमार पाटील यांनी विविध टप्प्यांवर प्रयत्न केले होते ही गाडी मिरजहून दर मंगळवारी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुटेल सांगलीहून दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी तर किर्लोस्कर वाडी येथून दुपारी तीन वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी बिकानेर येथे रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल या गाडीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर मिरज सांगली या भागातील प्रवाशांना राजस्थानला रा जाण्यासाठी थेट गाडी उपलब्ध होत आहे या गाडीत मिरज पुणे हा विशेष दर्जा काढून नियमित नंबरने धावणार असल्याने आता यास विशेष शुल्क आकारले जाणार नाही त्यामुळे प्रवाशांच्या पैशाचीही बचत होईल बस ये बहुत ही हक् की बात है कि आज पुणे डिवीज़न मीरत से बीकानेर के लिए एक डायरेक्ट ट्रेन यहाँ से आज शुरू कर रहे हैं इसमें माननीय मंत्री जी सुरेश खड़े जी आने वाले थे तो पर कारण से वो नहीं आ पाए हैं तो इस गाड़ी को तो फ्लैग ऑफ कर दिया गया है और ये आपके सामने जा रही है और ये इसकी पहली यात्रा होगी आज मीरज से बीकानेर के लिए ये पूरे इस संभाग के लिए कोल्हापुर संभाग या हमारे पुणे के जितने भी यात्री होंगे उनको राजस्थान या ब्रिज की इस यात्रा के लिए बहुत ही उपयोगी साबित है धन्यवाद